ए गाडी आली, गाडी आली, ए, पळू नका पुढे. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता मुलांना घेऊन मी निघाली आहे करवंद काढायला. मुलांना करवंद खायचे. ती बघा कशी पुढे पळापळ चालू आहे. चला, ए इथे नाही जास्त, तिकडे चला, त्या साईडला आहेत.
आम्हाला इथेच ना खूप थोडे.
नाही तिथे, अरे अंधार पडणार ती वरची काढेपर्यंत. तिकडे भरपूर आहेत दादा, अडचणीत जाऊ नको दादा. चला चला चला, ते नाही येत करवंद.
चल चल जा.
आता पुढच्या साईडला जातो.
तीन भेटली मला करवंद.
चल, तीनच भेटली.
खाऊ का
तीन किती जणांना पुरायची? चल,
माझं मला एकटीला.
तुझे तुला एकटीला, तू बाकीच्यांचा विचार नको करू.
ही बघा मला दे मोठे खाली.
चल शर्विल, ते तिथे तिने काढलेले ना, मागायचे नाहीत कोणी कोणाचे.
बघून चालू नका काय, डोळ्यात काटे बिटे जात.
इकडे इकडे या, या चला पटकन.
आता तुम्ही काढून द्यायचं आणि तुम्ही वाटून द्यायचं सगळ्यांना.
हा हा,
ज्याच्या त्यानं काढलेलं ज्याच्या त्याच्यापाशी.
आणि मी काढलेले
तुम्हाला
तुम्हाला थोडं ना आम्हाला थोडं.
हा होय, ज्याचे त्याचे त्याच्या त्याच्या पाशी. मग मी काढलेले कोणाला द्यायचे?
अहो तुम्ही मोठा आहे, मोठ्यांनी काढलेलं पोरांना द्यायचं.
अ असं थोडीच आहे. हं?
तुम्हाला दोनच घ्यायचे ज्यांनी तुम्हाला दोनच
काय?
ज्यांनी त्यांनी
घ्यायचे, आम्हाला चार चार द्यायचे. नाही, ज्यांनी त्यांनी तोडायचे. बर बर, इथं बारकेत ना आतू, इथं बारकेत ना, बारकानी पण ज्याची त्यांनी तोडायचे आणि खायचे.
ए साईडला
ठीक आहे.
प्रत्येकाला एक एक पानाचं करून द्यायला पाहिजे होतं ते.
हो, प्रत्येकाला एक एक दिलं पाहिजे पाण्याचा दोन.
पान
देऊया. Thank you. त्या वहिनी भेटल्या तिकडून, त्यांनी करवंद काढून आणली, त्यांनी मुलांना खायला दिलेली आहेत. हे बघा, ह्यांच्या प्रत्येकाच्या हातात करवंद आहेत, थोडी थोडी का होईना. हे दाखवा रे तुमची करवंद. हे बघा. बिचाऱ्यांनी त्यांनी काढून भरपूर आणली आणि प्रत्येकाला अशी थोडी थोडी दिलेली आहेत करवंद. त्यामुळे त्या घ्या भरपूर, पण शेवटी त्यांनी काढून आणलेले त्याच्यामुळे आम्ही आपलं
जानू काय करतेस?
काय
चला. ए थांबा, भांडणं नको. आरू जानू भर, चला, नाहीये तिथे करवंद. चला चला, तिकडे रस्त्यावरती बघूया. चला चला,
ही बघा करवंद तोडतोय आम्ही. करवंद तोडतोय आता आम्ही. आज जाऊ जाते आणि मम्मी जाऊ देत नाही बघा. हा बघा, आम्हाला खाऊ द्या ना मम्मी. दोन खायचे इथं इथं खायचं नाही, दोन खायचे रुची खायला.
हा मग एवढं सगळं कळतं ना बाळा तुला.
होय.
मग हं?
घेतलं का?
ए पळू नका, कशाला पळताय? चला करवंद काढून झाली तरी यांना अजून मनसोक्त काढायची आहेत, तेवढी काढलेली पुरेशी नाही आहेत, त्याच्यामुळे पुढे अजून करवंद आहेत.
एवढी आम्हाला पुरत नाही.
सानू अंगावर येईल.
आलो काय?
त्या साईडला कुत्रा आहे, दोन कुत्रे आहेत वाटतं ना, दोन कुत्रे, त्या खाली कोणाचीच डेअरिंग होईना जायची.
माझी होती.
जा
देखो मैं डेअरिंग
ए नको नको नको.
जावा जा, येऊ द्या, आल्यानंतर पळायचं पण समजणार
मी आहे ना, मी त्याला
मम्मी
नाही. येईल आहे अंगावरती येईल, पिसाळलेलं वगैरे असेल कुत्रं तर, पिसाळलेलं असेल तर खरंच अंगावरती येईल, आपल्याला समजणार पण नाही.
ए चला ते चला.
थुका घे, थुका खाली.
चल चला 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 चला, कशाला खाली थुकायला काय होतं?
तुका तुका खाली कारण तुला कुत्रा चावू दे.
ए खाली थुकल्याने काय होतं?
हं?
खाली खाली थुकल्याने काय होतं?
ह्याच्यात घाल.
येत नाही ना, खरं येत नाही.
खरंय नाही पडत इत नाही मोकळा आहे.
हा
असं बोललं ना खरं येतं, थुकल्यावर नाही येत खरं.
ए दीदी घे ना, घे ना, ती ती चालेल ना, ती काढू आपण.
असं बोललं तर खरं होतं, थुकल्यावर खरं होत नाही.
चला.
हा बर चला, साईडने चला, रिक्षा आली, रिक्षा आली.
थुका थुका थुका.
ए इकडे चला,
काढायला देईल का?
काय रे इकडे या.
इकडे या,
काय नाही इकडे या.
कुत्रा काय करत नाही.
चला काना खालून चाल.
शर्विल
तिकडे कुठे वाटेल लागा आता, अंधार पडलाय, चला आता, चला चला, अंधार पडलेला, चला
अहो अंधार नाही पडला अजून.
उद्या येऊयात परत.
उद्या, आता नको, बस तेवढीच खा आज, एवढीच म्हणजे काय पोट भरून जेवायचंय, ते जेवण आहे.
एवढेच मग.
तू कुठे?
चला आलो घरी. बाजूला रे.
मानव तुम काय करणार आहे? मग ते कधी देणार? ते न कधी देणार मम्मा? थोडा वेळ. उद्या देणार आहे. खरं बोलतोय बोलतो. होय ना, तू उद्या देणार आहे ना?
हम्म जायच्या अगोदर फूड कस्टर्ड केला होता, ती मुलं खाऊन गेली होती. आणि आता करवंद खातात, एक दोन मेंबर राहिले होते फूड कस्टर्ड खायचे. आणि आता करवंद आणलेले, करवंद धुवून आता मुलांना देते खायला.